नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आरक्षणाच्या मागणीवरून आंध्रातल्या आंदोलनाला हिंसक वळण. रेल्वे गाडीचे 4 डबे पेटवले, 15 पोलीस आणि अन्य 5 जखमी. जम्मू काश्मीरमध्ये सरकार स्थापनेबाबतचा तिढा अद्याप कायम. यासंदर्भात मोदी सरकारनं ठोस भूमिका घेण्याबाबत मेहबूबा मुफ्ती आग्रही. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू करण्यासंदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज होणार सुनावणी. सिरियामध्ये धार्मिक स्थळाजवळ झालेल्या 2 बॉम्बस्फोटात 60 जणांचा मृत्यू तर 110 जण जखमी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत सर्बियाचा नोवाक जोकोविच अजिंक्य. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आंध्र प्रदेशातल्या कापू समुदायाच्या आरक्षणाच्या मागणीवरून सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं असून या हिंसाचारात 15 पोलीस अधिकारी आणि इतर 5 जण जखमी झालेत. या 5 जणांमध्ये रेल्वे कर्मचारी तसंच प्रसारमाध्यमांच्या वार्ताहरांचाही समावेश आहे. जखमींपैकी एका पोलीस उपनिरीक्षकाची आणि एका हवालदाराची प्रकृती गंभीर आहे. पूर्व गोदावरी जिल्ह्यातल्या तुनी रेल्वे स्थानकाजवळ आंदोलकांनी रत्नांचल एक्सप्रेसचे 4 डबे पेटवून दिले. गाडीला आग लागल्यानंतर ती आग इतर डब्यापर्यंत पसरू लागल्यानं जीव वाचवण्यासाठी प्रवाशांना पळ काढावा लागला. मात्र कोणताही प्रवासी जखमी झाला नसल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. आंदोलकांनी 3 पोलीस ठाण्यांना देखील आग लावली. कापू समुदायाला मागासवर्गाचा दर्जा मिळावा अशी आंदोलकांची मागणी आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विजयवाडा येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. सध्याच्या आरक्षणाला धक्का न लावता कापू समाजाला आरक्षण दिलं जाईल असं आश्वासन नायडू यांनी दिलं आहे. या आंदोलनामुळे दक्षिण मध्य रेल्वेनं अनेक गाड्या रद्द केल्या आहेत आणि वेळापत्रकातही बदल केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या सरकार स्थापनेबाबतचा तिढा अद्याप कायम असून यासंदर्भात मोदी सरकारनं ठोस निर्णय घ्यावा अशी स्पष्ट भूमिका पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांनी घेतली आहे. जम्मू काश्मीरमधल्या प्रमुख राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांचं निरसन करण्यासाठी केंद्रातल्या भाजपा सरकारनं कालमर्यादा निश्चित करावी असा आग्रह मेहबूबा यांनी धरलाय. पक्षाच्या नेत्यांबरोबर श्रीनगर इथे 4 तास चर्चा केल्यावर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जम्मू काश्मीरमधल्या जनतेला भेडसावणाऱ्या या प्रमुख मुद्द्यांचं निराकरण केंद्रातलं मोदी सरकार करेल या अपेक्षेनं राज्यात भाजपाबरोबर आघाडी करण्याचा निर्णय आपल्या पक्षानं घेतला होता. मात्र या अपेक्षा पूर्ण न होता इतर वाद निर्माण झाल्याचं दिसल्यानं पक्षाला यासंदर्भात फेरविचार करावा लागेल असं मेहबूबा यांनी यावेळी सांगितलं. मेहबूबा यांनी आज संसदीय पक्षाची बैठक आयोजित केली असून या बैठकीनंतर सरकार स्थापनेबाबतचं चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. केंद्रानं 24 जानेवारीला अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस केली होती. यावर राष्ट्रपतींनीही शिक्कामोर्तब केलं होतं. अरुणाचल प्रदेशात कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याचं आणि राज्यपालांच्या जीवालाही धोका असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. या निर्णयाच्या समर्थनार्थ केंद्र सरकारनं न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. सिरियाची राजधानी असलेल्या दमास्कसच्या दक्षिणेला एका धार्मिक स्थळाजवळ झालेल्या दुहेरी बॉम्बस्फोटामध्ये 60हून अधिक जण ठार झालेत तर 110 जण जखमी झालेत. या स्फोटातल्या बळींची संख्या वाढण्याची भीतीही व्यक्त होतीये. शिया मुस्लिमांच्या या धार्मिक स्थळाला यापूर्वी देखील लक्ष्य करण्यात आलं होतं. सिरियन सरकार आणि विरोधी गट यांच्यात संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीनं चर्चा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर हे हल्ले करण्यात आलेत. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. भारतीय उद्योजकांना पुढे आणणं आणि परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करणं या उद्देशानं केंद्र सरकारनं मेक इन इंडिया अभियान सुरू केलं आहे. औरंगाबादचं उद्योग क्षेत्र त्यात बाजी मारण्यासाठी सज्ज झालं आहे.
औरंगाबाद इथला DMIC प्रकल्प हा भारतीय उद्योजकांना उत्पादन क्षेत्रात अग्रेसर करण्याच्या प्रयत्नाचा भाग. औरंगाबादची नवीन ओळख म्हणजे ऑटो क्लस्टर. वाहन उद्योगासाठी लागणारे अतिलघु, लघु, मध्यम आणि मोठे असे सर्वच प्रकल्प औरंगाबाद इथं आहेत. मेक इन इंडिया किंवा मेक इन महाराष्ट्र या योजनेद्वारे नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरणाद्वारे भारतातच भारताला लागणारी दर्जेदार उत्पादन निर्मिती व्हावी आणि त्याचसोबत आंतरराष्ट्रीय दर्जाची उत्पादनांची निर्मिती होऊन त्याची निर्यात व्हावी हा दुसरा उद्देश होता. आज औरंगाबाद इथं मोठे उद्योग, त्यांना पूरक असलेले मध्यम आणि लघु उद्योग आणि त्यांना पूरक असलेले अतिलघु उद्योग अशी साखळी निर्माण झाली आहे. औरंगाबाद इथं लहान मोठे असे सुमारे 3500 प्रकल्प आहेत आणि त्याद्वारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे 2 लाख लोकांना रोजगार उपलब्ध होतो आहे. औरंगाबाद इथल्या विमानतळाला कार्गोची मान्यता देणं किंवा जालना इथं ड्रायपोर्टची निर्मिती करणं यामुळे उद्योगांना चांगले दिवस येणार असून येणाऱ्या काळात इथं अस्तित्वात असलेल्या कंपन्यांकडून 10,000 ते 12,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. त्यामुळे 50,000 प्रत्यक्ष तर 1.5 लाख अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होईल असा उद्योजकांचा अंदाज आहे. राज्य सरकारच्या नवीन धोरणानुसार आता शेतजमिनीवर औद्योगिक प्रकल्पासाठी बिगर शेती परवान्याची अट असणार नाही. त्यामुळे उद्योग क्षेत्रात सुरुवात करणाऱ्या उद्योजकांकडून त्याचं स्वागत केलं जात आहे. त्याचबरोबर राज्य सरकारनं नियमात बदल करून MIDC मधील रिकामी जागा भाडेपट्ट्यानं देणं, बँकांचे व्याजदर एक आकडी करणं अपेक्षित आहे, जेणेकरून उद्योग वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होईल आणि मेक इन इंडियाचं उद्दिष्ट साध्य व्हायला महाराष्ट्राला आपला सिंहाचा वाटा उचलता येईल.
नाशिकमधल्या दोन उद्योजकांनी वॉटर कूल्ड कॅपॅसिटर्स बनवण्याचा नाविन्यपूर्ण उद्योग सुरू केलाय. हा उद्योग यशस्वीतेकडे वाटचाल करतोय. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया अभियानाअंतर्गत अशाच प्रकारची उद्यमशीलता वाढवण्याचा प्रयत्न होतोय.
नाशिक जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सिन्नर MIDCमध्ये मारुती कुलकर्णी आणि प्रवीण मिरजकर यांनी वॉटर कूल्ड कपॅसिटर्स उत्पादन 12 वर्षांपूर्वी सुरू केलं. पोखरणमध्ये घेतलेल्या अणुचाचणीनंतर या चाचणीसाठी लागणारे विशिष्ट प्रकारचे कपॅसिटर्स देण्यासाठी अमेरिका आणि इतर राष्ट्रांनी मनाई केली होती. मारुती कुलकर्णी त्यावेळेस अणुचाचणीसाठी काम करणाऱ्या MRC कंपनीत काम करत होते. मात्र ही कंपनी काही दिवसातच बंद पडली. त्यानंतर याच कंपनीत काम करणारे प्रवीण मिरजकर यांना सोबत घेऊन त्यांनी 12 वर्षांपूर्वी रिस्की सेल्स कपॅसिटर ही कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या उत्पादनाला जागतिक मागणी आहे. रिस्की सेल्स कपॅसिटर कंपनीचं उत्पादन 48 देशात जातं.
ह्या कंपनीमध्ये वॉटर कूल्ड कपॅसिटर्स तसेच एनर्जी स्टोरेज कपॅसिटर असे वेगवेगळे स्पेशल कपॅसिटर आम्ही तयार करतो आणि दोन्ही हे इम्पोर्ट सबस्टिट्यूट आहेत. आणि याला ज्यावेळी उभं करताना 12 ते 15 लोकांवरती आम्ही ही कंपनी चालू केली आणि आजही 12 माणसंच आहेत आणि 3-3.5 कोटीचा टर्नओव्हरपासून आम्ही आज 7-7.5 कोटीपर्यंत टर्नओव्हर केला.
वॉटर कूल्ड कपॅसिटर तयार करणाऱ्या जगातल्या बोटावर मोजता येणाऱ्या कंपन्यांमध्ये रिस्की सेल्स कपॅसिटर कंपनीचं नाव घेतलं जातं. मागणी असेल तेवढंच उत्पादन इथं घेतलं जातं. विशेष म्हणजे तुर्कस्तान आणि युक्रेनमधल्या कंपन्या फक्त भारतीय कपॅसिटर्सच वापरत आहेत. भारताला जागतिक स्तरावर उद्योगांचं महत्त्वाचं केंद्र बनवण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वाकांक्षी मेक इन इंडिया अभियानाचा प्रारंभ केला आहे. परदेशी गुंतवणूक वाढवणं, उद्योग निर्मितीसाठीच्या परवानग्या कमी करणं यांसारखे प्रयत्न केंद्र सरकारकडून होत आहेत. याच धर्तीवर मेक इन महाराष्ट्र अभियानालाही चालना मिळत आहे. मेक इन इंडिया या अभियानाचा एक भाग म्हणून मुंबईत येत्या 13 फेब्रुवारीपासून आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मेक इन इंडिया सप्ताह आयोजित करण्यात आलाय. या मेक इन इंडिया अभियानामुळे देशात सध्या असलेल्या उद्योग जगताला ऊर्जितावस्था प्राप्त होईलच, तसंच नवउद्योजक निर्माण होण्याच्या आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं हे केंद्र सरकारचं दमदार पाऊल ठरेल यात शंका नाही.
हिंसक शक्तीला प्रतिबंध घालण्यासाठी आणि देशाची एकात्मता अखंड राहण्यासाठी धर्मनिरपेक्ष संघटनांनी एकत्र यावं असं आवाहन पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केलंय. कोल्हापुरात नुकत्याच आयोजित धर्मनिरपेक्ष जनतेच्या महामेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ भारत पाटणकर होते. केंद्रातलं मोदी सरकार दहशतवाद्यांना शोधून काढतं, पण त्यांना दाभोळकर, पानसरे आणि कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांना शोधून काढता येत नाही, असा आरोप कवाडे यांनी यावेळी केला. महामेळाव्याला दलित संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉ मच्छिंद्र सकटे आणि डॉ भारत पाटणकर यांनीही मार्गदर्शन केलं.
जमिनीखाली घडणाऱ्या घडामोडी आणि भूकंपाचं विज्ञान उलगडण्यासाठी सातारा जिल्ह्यातल्या कोयना वारणा परिसरात उभारण्यात येत असलेल्या भूकंप संशोधन केंद्राचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. कोयना चांदोली परिसरात 4.5 ते 7 किलोमीटर खोलीचे बोर खोदण्यास सुरुवात झाली असून भूविज्ञान मंत्रालयाच्या वतीनं डीप बोरवेल इन्व्हेस्टिगेशन हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. कोयना नगर परिसरात 5 ते 10 किलोमीटर खोलीवर केंद्रबिंदू असलेले भूकंपाचे धक्के बसत असतात. हे केंद्र सुरू झाल्यानंतर जमिनीखालील हालचालीचा वेध घेण्यात येणार आहे. तसंच भूकवचावरील ताण, जमिनीखालच्या मिश्र द्रव्यांचा दाब, उष्णतेचं वहन यासारख्या घटकांच्या नोंदीही घेण्यात येणार आहेत. भूकंपाचं पूर्वानुमान वर्तवणं शक्य आहे का याबाबतची चाचपणीही करण्यात येईल, अशी माहिती भूगर्भशास्त्रज्ञ पुरुषोत्तम देशपांडे यांनी दिली आहे. 480 कोटी रुपयांचा हा प्रकल्प लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार जगभरात कसा करता येईल यासाठी विचारविनिमय करण्याकरता 5व्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संशोधन दिनाच्या निमित्तानं पुण्यात आयुर्वेद परिषद भरवण्यात आली होती. इंग्लंड, इटली, हॉलंड, दक्षिण आफ्रिका अशा देशांमध्ये आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करणारे तज्ज्ञ तसंच देशात कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू अशा राज्यात अनेक वर्ष काम करणारे वैद्य या परिषदेत सहभागी झाले होते. आयुर्वेदाचा इतिहास, आयुर्वेदाची उपयुक्तता तसंच या थोर शास्त्रापुढे असलेली आधुनिक काळातली आव्हानं याबाबत या परिषदेत सांगोपांग चर्चा झाली. दीर्घायू इंटरनॅशनल 125 या अंकाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक संघटनांच्या महामंडळाचं 44वं राज्यस्तरीय अधिवेशन आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या अधिवेशनात 19 ठराव मंजूर करण्यात आले. शिक्षकेतर आकृतीबंधाबाबत नियुक्त केलेल्या समितीनं सादर केलेला अहवाल सरकारनं जशाच्या तसा मंजूर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनांनी यावेळी दिला. जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस वैद्यकीय सोयीसुविधा मिळाव्यात, ग्रंथपालांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी अशा मागण्या या अधिवेशनात करण्यात आल्या. बंजारा संस्कृतीत अनेक साहित्यिकांनी दर्जेदार निर्मिती करून ठेवली आहे. हे साहित्य समाजाला दिशादर्शक ठरावं यासाठी येत्या 7 आणि 8 तारखेला वाशिम येथे अखिल भारतीय बंजारा साहित्य संमेलन आयोजित करण्यात आल्याचं स्वागताध्यक्ष डॉ. TC Rathod यांनी वाशिममध्ये सांगितलं. एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. देशभरात 7 कोटी बंजारा लोक असून बोलीभाषा, चालीरीती आणि वेशभूषा याबाबतीत त्यांच्यात समानता आहे. या समाजाची सगळ्यांना नीट ओळख व्हावी हा या संमेलनामागचा हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं. संमेलनाच्या अध्यक्षपदी बंजारा समाजातले ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य गबरूसिंग राठोड यांची निवड झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
अव्वल मानांकित नोवाक जोकोविचनं सर्बियाच्या अँडी मरेवर मात करत ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. मेलबर्न येथे झालेल्या अंतिम सामन्यात जोकोविचनं मरेचा 6-1, 7-5 आणि 7-6 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. या विजयासोबतच जोकोविचनं रॉय एमर्सन्सच्या ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेची 6 विजेतेपदं पटकावण्याच्या विक्रमाशी बरोबरी केली. तसंच या स्पर्धेमध्ये नोवाक जोकोविचनं अँडी मरेसमोर अंतिम फेरीत चौथ्यांदा अपराजित राहण्याचीही कामगिरी केली आहे. जोकोविचचं हे 11वं ग्रँडस्लॅम विजेतेपद असून त्यानं रॉड लेवर आणि जॉन बोर्ग यांची बरोबरी केली आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आरक्षणाच्या मागणीवरून आंध्रातल्या आंदोलनाला हिंसक वळण, रेल्वे गाडीचे 4 डबे पेटवले, 15 पोलीस आणि अन्य 5 जखमी. जम्मू काश्मीरमध्ये सरकार स्थापनेबाबतचा तिढा अद्याप कायम, यासंदर्भात मोदी सरकारनं ठोस भूमिका घेण्याबाबत मेहबूबा मुफ्ती आग्रही. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू करण्यासंदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज होणार सुनावणी. सिरियामध्ये धार्मिक स्थळाजवळ झालेल्या 2 बॉम्बस्फोटात 60 जणांचा मृत्यू तर 110 जण जखमी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत नोवाक जोकोविच अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.